गाजरामध्ये अजीवनसत्व असतं आणि गाजर डोळ्यांसाठी चांगलं असतं हे आपल्यापैकी सर्वांनाच माहिती आहे. पण गाजर खाताना ते कच्चं खावं की शिजवून, काय केल्याने गाजराचे फायदे जास्तीत जास्त प्रमाणात मिळतील हे अनेकांना माहिती नसतं. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात गाजर खाण्याची योग्य पद्धत. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता थंडीचा काळ म्हणजे उत्तम प्रकारची गाजरं मिळण्याचा काळ आणि या काळामध्ये आपल्या जेवणामध्ये बऱ्याचदा गाजर कच्चं कापून आपण खातो किंवा कोशिंबीर करून खातो किंवा आपल्या सगळ्यांचा फेवरेट गाजराचा हलवा सुद्धा खातो. तर ह्यातलं नक्की चांगलं काय, की गाजर कच्चं खाणंच उत्तम की शिजवून खाणं किंवा अजून काही? हे बघण्याआधी आपण एक समजून घेऊयात की गाजरामधून नेमकं व्हिटॅमिन ए मिळतं म्हणजे काय. तर गाजरात व्हिटॅमिन एचा प्रिकर्सर असतो, ज्याला आपण बीटा कॅरोटीन म्हणतो. म्हणजे बीटा कॅरोटीन या प्रकारचं न्यूट्रिएंट ज्याचं पुढे शरीरात जाऊन व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतर होतं, असं न्यूट्रिएंट गाजरामध्ये असतं. आणि जर गाजर खाल्ल्यानंतर हे बीटा कॅरोटीन चांगलं शोषलं जायला हवं असेल तर ते गाजर थोडंसं शिजवावं लागतं. कच्च्या गाजरातलं बीटा कॅरोटीन फार चांगल्या प्रमाणात शोषलं जात नाही, त्यामुळे गाजर थोडंसं शिजवून खाणं हे नेहमी उत्तम. पण शिजवून खाताना कसं शिजवायचं, म्हणजे कुकरमध्ये वाफवायचं की पातेल्यामध्ये उकळायचं त्याला पाण्यामध्ये, की मायक्रोवेव्हमध्ये शिजवायचं की तव्यावरती परतायचं, यातलं उत्तम काय? तर यावरती अनेक प्रकारचे संशोधन अभ्यास पब्लिश झालेत किंवा प्रसिद्ध झालेत आणि त्यातनं असं दिसून आलंय की गाजर उकळण्यापेक्षा, बॉईल करण्यापेक्षा किंवा शिजवण्यापेक्षा प्रेशर कुकरमध्ये ते एकतर मायक्रोवेव्हमध्ये शिजवणं किंवा वाफवणं किंवा मग थोड्याशा तेलावरती परतून घेणं तव्यावरती, ही सगळ्यात उत्तम मेथड आहे किंवा फायदेशीर पद्धत आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं गाजराच्या बाबतीत किंवा व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीनच्या बाबतीत लक्षात ठेवायचं म्हणजे हे बीटा कॅरोटीन जे आहे ते तेलामध्ये विरघळणारं व्हिटॅमिन आहे किंवा फॅटमध्ये विरघळणारं व्हिटॅमिन आहे. त्यामुळे फक्त शिजवणंच गाजराला पुरेसं नाही आहे, तर ते शिजवताना थोडंसं फॅट वापरणं किंवा थोडेसे स्निग्ध पदार्थ वापरणं, तेल वापरणं किंवा थोडंसं तूप वापरणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्या फॅट्समध्ये बीटा कॅरोटीन विरघळलं जाईल किंवा मिसळलं जाईल आणि मग ते शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होईल किंवा शोषून घेतलं जाईल. तर या दोन गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हव्यात की गाजर शिजवून खाणं, त्यातल्या त्यात मायक्रोवेव्ह किंवा तव्यावरती परतून खाणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते खाताना त्याच्यामध्ये थोडंसं फॅट ॲड करणं किंवा काहीतरी स्निग्ध पदार्थ ॲड करणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्याजोगी ती म्हणजे शक्यतो गाजर सालासकट शिजवून खावं, जेणेकरून त्यातलं बीटा कॅरोटीन अधिकाधिक उपलब्ध होईल किंवा अधिकाधिक त्याच्यामध्ये टिकून राहील. आपण बऱ्याचदा गाजर साल काढून खातो कारण आपल्याला काळजी असते की गाजर जमिनीखाली येतं, त्याच्यावरती मातीचे अंश असतील किंवा त्याच्यावरती काही खतं, कीटकनाशकं ह्याचे अंश असतील. तर यासाठी करण्यासारखं असं की ते गाजर स्वच्छ धुवून घेणं, गरज पडल्यास आपलं जे स्क्रबर असतं भांडी घासायचं त्या स्क्रबरनी ते स्वच्छ करणं आणि नंतर ते थोडंसं मिठाच्या पाण्यात तुम्ही बुडवून ठेवू शकता आणि मग ते तुम्ही सालासकट वापरू शकता. तर असं सालासकट जर तुम्ही गाजर शिजवलं तर ते अजून उत्तम. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की गाजर खाण्याची योग्य पद्धत कोणती. यासाठीची एक उत्तम रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे, म्हणजे माझ्या पुढच्याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. पण आज बऱ्याच जणांना हे लक्षात आलं असेल की आपण गाजर योग्य पद्धतीने खात नाही, तर तुम्ही योग्य पद्धतीने गाजर खाणं सुरू करा जेणेकरून त्याचे अधिकाधिक फायदे तुम्हाला मिळू शकतील. आता तुम्ही म्हणाल गाजर हलव्यामध्ये तर गाजर शिजवलंही असतं आणि फॅटही असतं, तूपही असतं, मग गाजर हलवा खाणं उत्तम का? तर याचं उत्तर मी देईन की गाजर हलवा सुद्धा एक खूप चांगली रेसिपी किंवा खूप चांगली डिश आहे. फक्त त्यात तुम्ही जी साखर वापरणार आहात ती बेतानी वापरा किंवा कमीत कमी वापरा, जेणेकरून खूप तुमची रक्तातली साखर वाढणार नाही, वजन वाढणार नाही. आणि मधुमेही सुद्धा गाजर हलवा खाऊ शकतात, फक्त त्यात साखरेऐवजी स्वीटनर घालून चालेल किंवा साखर न घालताही गाजर हलवा छान होतो त्यात तुम्ही खवा घातलात तर. बऱ्याचदा नुसता खवा, वेलची पूड आणि सगळे ड्रायफ्रूट्स घालून गाजर हलवा उत्तम लागतो, कारण गाजरालाच मुळात थोडीशी गोड चव असते. तर असा हलवा तुम्ही जरूर करून बघा, मग नक्कीच गाजर हलवा सुद्धा तुमच्या पौष्टिक पदार्थांच्या यादीमध्ये नाव पटकावेल किंवा मान पटकावेल असं म्हणूयात. शेवटी तुम्ही हे सुद्धा विचाराल की कच्चं गाजर मग खायचंच नाही का किंवा त्याचे काहीच फायदे नाहीत का? तर कच्च्या गाजराचेही काही फायदे आहेत. ते म्हणजे एकतर कच्च्या गाजरामधून फायबर्स किंवा तंतुमय पदार्थ जास्त मिळतात शिजवलेल्या गाजरापेक्षा. आणि दुसरी गोष्ट, व्हिटॅमिन सी सारखी जी व्हिटॅमिन्स आहेत ती कच्च्या गाजरामध्ये अर्थातच जास्त असतात, कारण की ही व्हिटॅमिन्स पाण्यामध्ये सोल्युबल आहेत आणि उष्णतेमुळे ती नष्ट होतात. तर शिजवण्याच्या प्रक्रियेत व्हिटॅमिन सी गाजरातलं नष्ट होणार आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की गाजर हा मुळातच व्हिटॅमिन सीचा फार उत्तम स्रोत नाहीये किंवा व्हिटॅमिन सीचे इतरही अनेक स्रोत आपण आपल्या आहारात घेऊ शकतो.
तसंच फायबर्सचेही इतर अनेक उत्तम स्रोत आपण आहारात घेऊ शकतो. पण गाजर हे फेमस आहे ते म्हणजे बीटा कॅरोटीन किंवा व्हिटॅमिन ए साठी, आणि ते जर तुम्हाला मिळवायचं असेल तर निश्चितच आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तीन गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला गाजराचा आहारात समावेश करावा लागेल. तर चला असंच आपल्या आहाराबद्दल अधिकाधिक माहिती जाणून घेऊयात, सजग होऊयात, डोळसपणे त्याच्याकडे बघूयात आणि त्याचा वापर आपल्या उत्तम आरोग्यासाठी करूयात, कारण शेवटी आहार हेच औषध आहे. चला या नोटवरती आज थांबतीये. पुन्हा असंच भेटतोय आपण पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts च्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.